तो और ही बात है. बाकीचे व्यसनं असतील तर अजून पुढची गोष्ट आहे. एका वर्षाला सहा हजार रुपये तंबाखूला गेले, दहा वर्षात साठ हजार गेले. आणि पप्पानं जर पन्नास वर्ष तंबाखू खाल्ली, पन्नास वर्ष तंबाखू खाल्ली आयुष्याचे, तर किती रुपये झाले माहिती आहे? अ? तीन लाख रुपये. पन्नास वर्षात जर तंबाखू खात असाल, तीही एका दिवसाला एक पुडी या हिशोबाने तीन लाख रुपये पन्नास वर्षात एखादा तंबाखू खाणारा माणूस फक्त किस चीज पे खर्च करता है? थूकने पे. और जो आदमी अपनी जिंदगी में तीन तीन चार चार लाख रुपए सिर्फ थूकने पे खर्च कर सकता है, वो गरीब कहला सकता है? उसको आप गरीब कहोगे? त्याला तुम्ही गरीब म्हणू शकता? मग मला सांगा, आपल्याजवळ नेमकी गरिबी कशाची आहे? आपल्याजवळ पैशाची गरिबी नाही, आपल्याजवळ वैचारिक गरिबी आहे. आपण विचाराने दरिद्री आहोत. अरे ज्या माणसाने, म्हणून मला वाटतं आपली katha तेव्हा सार्थकी लागेल. कुणीतरी निश्चय करावा, महाराज मी आजपासून हे संपूर्ण व्यसन सोडणार आहे. आजची धुळवड सार्थकी लागेल. मी महाराज घेत होतो, पण आजपासून आपलं घेणं बंद. महाराज मी अजून विडी, काडी, तंबाखू, सिगारेट या प्रकारची दारू व्यसन करत होतो, पण मी आजपासून व्यसन सोडतोय. है कोई? katha समाप्त होने तक कोई किसी न किसी को निश्चय करना पडेगा. निश्चय करा, माझ्यासाठी नाही, माझ्या कृष्ण कन्हैयासाठी नाही, पण तुमच्या संसारासाठी, तुमच्या मुलाबाळांच्या भविष्यासाठी, आपल्या संसारातल्या प्रत्येक गोष्टी सुखी होण्यासाठी. आणि म्हणून मायबाप या संपूर्ण व्यसनांमधून दूर राहायला आम्हाला जे शिकवते, गोकुळातल्या प्रत्येक भाविकाला जी भावना, प्रत्येक गोपाळाला जी भावना, माझा कृष्ण कन्हैया प्रत्येक गोकुळामध्ये मधील प्रत्येक गोपाळाला माखन मिश्री खाऊ घालतो. घरोघरी चोऱ्या सुरू केल्या. घरोघरी चोऱ्या सुरू करत असतानाचा भाव आहे, कृष्ण कन्हैयाने चोरी केली, मग त्याच्या घरी त्याला खायला नव्हतं का हो? चोरी तो बहाना था, चोरी तो बहाना था, चोरी करने के लिए जाना ये बहाना था, हर एक के मन को प्रसन्न करना था. प्रत्येकाच्या मनाला प्रसन्न करण्यासाठी माझा कृष्ण कन्हैया तिथे जात होता. कृष्ण कन्हैयाने आता गायींना घेऊन त्या वृंदावनाच्या पवित्र भूमीमध्ये जायला सुरुवात केलेली आहे. माझा भगवान सुद्धा गायीची सेवा करतो. मायबाप जे गायीची सेवा करतात त्यांना आयुष्यामध्ये कशाचीही कमतरता जाणवत नाही. माझा कन्हैया सुद्धा आदर्श प्रस्थापित करतो की हा देश हिंदुस्तान गोमातेचा देश आहे, गायीचा देश आहे. या देशामध्ये जे लोक गायीची सेवा करतात, गोठ्यात असावी गाय आणि घरात असावी माय, नेहमी पुजावेत त्यांचे पाय.
मग आपल्याला काही कमी पडणार नाही. आपण जर गोठ्यातल्या गायीची पूजा कराल आणि घरातल्या मायेची माऊलीची पूजा कराल, त्यांची सेवा कराल, आपल्याला आयुष्यात कशाचीही कमी पडणार नाही. माझा कृष्ण कन्हैया गायींना घेऊन वृंदावनाच्या पवित्र भूमीमध्ये रमतो आहे. काल आपण कालिया मर्दनची katha श्रवण केली. कालियाने गोकुळातल्या भूमीमध्ये असणाऱ्या गायींना गोपाळांना जो त्रास दिला, सरोवराकडे पाणी पिण्याच्या निमित्ताने येणारे गायी गोपाळ मृत्युमुखी पडायचे. माझ्या कृष्ण कन्हैयाने कालियाला या डोहामधून दूर हाकलून दिलं. गोपाळ मंडळी सगळे नाना प्रकारचे खेळ खेळून थकले. खेळून खेळून थकल्यानंतर सगळे गोपाळ म्हणू लागले, कान्हा अरे वो कन्हैया, कब तक खेलने का, कुठपर्यंत खेळायचं, आता वेळ झाली ना, आता वेळ झाली शिदोऱ्या सगळ्यांच्या एकत्र करण्याची, भोजन आरंभ करूया. झाली आता वेळ म्हणती अना शिदोऱ्या, झाली आता वेळ म्हणती अना शिदोऱ्या,
झाली म्हणती वेळ म्हणती आणा शिदोऱ्या,
झाली आता वेळ म्हणती
आणा शिदोऱ्या,
काम सारुनी सकळ,
काम सारुनी सकळ,
आले अवघे गोपाळ,
आले अवघे गोपाळ.
झाली आता वेळ म्हणती अना शिदोऱ्या, झाली आता वेळ म्हणती अना शिदोऱ्या,
झाली आता वेळ म्हणती आणा शिदोऱ्या, झाली आता वेळ म्हणती आणा शिदोऱ्या.
सगळे गोपाळ झाली आता वेळ म्हणती आणा शिदोऱ्या, आपापल्या शिदोऱ्या एकत्र करू लागले. भगवान शुकदेव वर्णन करतात, बिभरदवेणुं जठरपटयोः शृङ्गवेत्रे च कक्षे वामे पानौ मश्रुनकबलं त्यत्फलान्यङ्गुलेषु तिष्ठन्मध्ये स्वपरिसुरदोहासयन्नर्मभिस्वैः स्वर्गे लोके मिशति विभुजे यज्ञभुग्बालकेलिः. गोपाल कृष्ण भगवान की जय, भक्तवत्सल भगवान की जय, पंढरीनाथ भगवान की जय, आज के आनंद की जय.
वारकरी संप्रदाय एकमेव संप्रदाय ज्याने काल्याची परंपरा सुरू केली. इतर ठिकाणी काला नाही बरं. भारत देशामध्ये तुम्ही कुठेही जा, इतर ठिकाणी काला नाही, पण काल्याची परंपरा माझ्या महाराष्ट्रामध्ये वारकरी संप्रदायामध्ये भगवान कृष्ण कन्हैया समानतेचं मूल्य प्रत्येकाला शिकविणारा माझा कृष्ण कन्हैया, जीव ब्रह्मैक्य बोधाचा काला म्हणजे खरा काला आहे. तीन प्रकारचा काला, एक दही भाताचा खिचडी काला, एक दही भाताचा काला आहे, एक जीव ब्रह्म ऐक्याचा काला आहे. खरा काला कोणता असेल तर तुका म्हणे भेदाभेद गेला वाद खंडोनी, किंवा तुका म्हणे काला कोठे अभेद देखिला. तेव्हा हा काला जीव ब्रह्म ऐक्याचा आहे. सगळे गोपाळगडी, कुणी आपल्या घरातून जिलेबी आणलेली आहे, कुणी आपल्या घरातून बर्फी आणलेली आहे, कुणी आपल्या घरातून दही आणलेलं आहे, कुणी आपल्या घरातून भाकरी आणलेली आहे, कुणी भाजी आणलेली आहे, कुणी लोणचं आणलेलं आहे. प्रत्येकाचे नाना प्रकारचे पदार्थ आहेत. हे सगळे पदार्थ सगळ्यांच्या भाज्या एकत्रित करून भगवान शुकदेव ज्याप्रमाणे वर्णन करतात, भगवान कृष्ण कन्हैयाने ते सगळे पदार्थ असे हातावर घेतले. हातावर घेऊन काला काय आहे, काल्याचं नेमका आनंदाचं मर्म काय आहे? काला एकट्याने खातो की आपण एकमेकांना खाऊ घालतो? भगवान कृष्ण कन्हैयाने हा प्रसाद एकत्रित भोजन कसं केलं? एकमेका देऊ मुखी, एकमेका देऊ मुखी,
एकमेका देवमुखी, एकमेका देवमुखी,
आ एकमेका देऊ मुखी, हो एकमेका वैकुंठी तो ऐसे नाही, वैकुंठी तो ऐसे नाही.
वैकुंठी तो ऐसे नाही, वैकुंठी तो ऐसे नाही, वैकुंठी तो ऐसे नाही.
एकमेका देऊ मुखी सुखे घालू हुंबरी. सगळे गोपाळ एकमेकांना खाऊ घालतात. कृष्ण कन्हैया दुसऱ्याला भरवतात, दुसरे कृष्ण कन्हैयाला भरवतात. कोणी जिलेबी आणलेली आहे, कृष्ण कन्हैया वर्णन करतात, क्या अच्छी बात है ना, तूने घर से जलेबी लाई है, तेरी जलेबी बहुत मीठी है, माँ ने बहुत अच्छी करके भेजी है. कोई कि, किसी किसी चीज लाता है परमात्मा के लिए तो परमात्मा उसकी स्तुति करता है, भगवान त्याची स्तुती करतात. कुणी पेढा आणलेला आहे, पेढ्याची काय तुझ्या आईने पेढा छान बनवला आहे रे, इतका छान पेढा तू घेऊन आलास, या पेढ्यातली मिठास खात असताना, या पेढ्याचा प्रसाद खात असताना फार आनंद वाटतोय. सांगेन, जर कोणी योगदान देत असेल, माझा परमात्मा सांगतो काहीतरी गोष्टीची अपेक्षा असते. जर कोणी बघा ना, आपल्या उत्सवामध्ये सुद्धा इथे सात दोन चौदा नाव आहे, अन्नदान करण्यासाठी अन्नदान करणारी मंडळी असेल, या मंडपासाठी खर्च करणारी मंडळी असेल, नाना गोष्टींचं सौजन्य ज्यांनी उचललेलं आहे असे सौजन्य देणारे सगळे असतील. वचने किम दरिद्रता, जो देतो आहे त्याची दोन शब्दाने स्तुती करा, त्याला काही फरक पडत नाही. कृष्ण कन्हैया सुद्धा सांगतात, अरे तू एवढा छान पदार्थ आणला, किती छान वाटतंय, तुझ्या आईने हे छान पदार्थ बनवून दिला. त्याचा पदार्थ आपण खातात, आपल्या जवळ असलेलं त्याला भरवतात. एकमेकांना खाऊ घालण्यात जो आनंद आहे तो स्वतः एकटा आहे. एक वेळेला दोघांमध्ये स्पर्धा लागली, रेस लागली. ऐका बरं, देव आणि दैत्य दोघांमध्ये कॉम्पिटिशन लागली. म्हणले कॉम्पिटिशन अशी आहे, स्पर्धा अशी आहे की कोण लवकर जेवण करतं हे पाहायचं. ही तर काय सोपी स्पर्धा आहे. मग जेवणाची स्पर्धा म्हटल्यानंतर सोपी स्पर्धा आहे, लवकर जेवण कोण करणार अशी स्पर्धा लावली. आता फास्ट जेवण करण्यामध्ये काही माणसं फार तरबेज असतात. आपण चार घास मोडून तोंडात घालूस तर ह्यांचं उरकलं झालं. काही माणसांचं जेवण अति फास्ट. जेवणाची तर स्पर्धा आहे ना, मग सोपी स्पर्धा आहे, काय अडचण आहे. पण अट आहे की जेवण करत असताना तुमचा हात इथून खांद्यापासून तर मनगटापर्यंत याला कामटी बांधलेली असेल, वेळूची काठी बांधलेली असेल, आणि वेळूची काठी हाताला बांधायची आणि मग जेवण करायचं. मग कसं जेवण होईल हो? आणि वेळ दिला तीन मिनिटाचा, तीन मिनिटात जेवण करायचं. खायला पदार्थ काय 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 सांगू तुम्हाला, पंचपक्वान्नाचा बेत, श्री बालाजी बेत, श्रीखंड, बालुशाही, लाडू, जिलेबी, कोशिंबीर, त्यानंतर कांद्याची भजी, मेथीची भजी, सगळं असं छान, पापड, कुरडई, इतके सगळे पदार्थ ताटावर तर वाढले. आणि एवढे पदार्थ खायचेत, पण फक्त अट एकच आहे, हात बांधलेला आहे तुमचा, खांद्यापासून तर मनगटापर्यंत हात बांधलेला. जेवण कसं करता सांगा. अगोदर जेवायला कोण बसणार? दैत्य म्हणले आम्ही अगोदर जेवायला बसणार. अगोदर कोण जेवायला बसतो? पंगत न वाढता, पंगत न वाढता जेवायला बसतो तो कोण? तुम्ही म्हणा बाबा, मी नाही म्हणणार. दैत्य म्हणले आम्ही पहिल्यांदा जेवायला बसणार. दैत्य सगळे जेवायला बसले, हात बांधले. यांनी आपल्या आधाशासारख्या पंक्ती धरल्या, छत्तीसचा आकडा, पाठीकडं पाठ, पाठीकडं पाठ, पाठीकडं पाठ, सगळे बसली. देवांनी पंगत वाढली, सगळे पदार्थ वाढले. पदार्थ उचलला लाडू, जो उचलला तो नीट वर गेला. चपाती उचलली बरोबर वर, कोशिंबीर उचलली बरोबर वर. बरं आता वरून इथून असं सोडावं तर ते तोंडात जाईलच, याचा काय नियम आहे? डोळ्यात गेल्याशिवाय राहणार नाही. तीन मिनिटं बघता बघता संपली. माझ्याकडं काय बघता, तीन मिनिटं संपली. देवांची काय दैत्यांची काही जेवणं झाली नाही, राक्षसांची जेवणं झाली नाही. ते म्हणले काय अडचण? अहो म्हणले पेपर तुम्ही एवढा अवघड काढला, तीन मिनिटात कसं जेवण होणार बघू म्हणे तुम्ही कसं जेवता. आता देव जेवायला बसले, देवांनी हुशारी केली, देवांनी पंक्ती बसवल्या, त्रेसष्टचा आकडा, सिक्स्टी थ्री, समजतंय ना? सहाकडे तीनाचं तोंड, तीनाचं सहाकडे तोंड, मधून एक माणूस जाईल एवढीच जागा सोडली, बरोबर त्रेसष्ट. भाव असा आहे, ज्यांच्या आयुष्यात त्रेसष्टचा आकडा असतो त्यांना पोटभर खाता येतं. मग समाजात असो की संसारात असो, काय असलं पाहिजे? सिक्स्टी थ्री असलं पाहिजे, एकमेकांकडं तोंड असलं पाहिजे. देवांनी पदार्थ उचलला, भजी खायचेत, पदार्थ उचलला, बरोबर वर जातोय. काय केलं? आपल्या मुखात जात नाही पण थोडा खाली घेतला. म्हणले आपल्याला खाता येत नाही पण पुढच्या तोंडाकडं पोचतोय, समोर बसलेल्या माणसाच्या तोंडाकडं पोचतोय. भजे त्याला खाऊ घातले, त्यानं आपल्या ताटातली जिलेबी उचलली, वर गेली. आपल्याला खाता येत नाही, समोरच्यानं आपल्याला काय खाऊ घातलं? भजे खाऊ घातले. यानं त्याला जिलेबी खाऊ घातली, यानं त्याला भात खाऊ घातला, त्यानं याला चपाती खाऊ घातली, यानं त्याला लाडू खाऊ घातला, त्यानं याला बर्फी खाऊ घातली. बघता बघता दोन मिनिट तीस सेकंदात जेवण आटोपली. अडीच मिनिटामध्ये जेवण झालं. दैत्यांनी हे पाहिलं, म्हटले हे आम्हाला सुचलंच नाही. सांगायचा भाव असा आहे, जे माणसं दुसऱ्याला खाऊ घालतात, जी एकमेकांना खाऊ घालतात, ती तृप्त होत असतात. कृष्ण कन्हैया आज सगळ्यांना एकमेका देवू मुखी सुखे घालू हुंबरी, प्रत्येकाला खाऊ घालतात. हे दृश्य एवढं दैदिप्यमान आहे. या काल्याच्या प्रसादाकरिता काल्याचे आशे देव जळी झाले मासे. देवांना सुद्धा हा आनंद पाहून दुर्लभता वाटली. अरे ब्रह्म यांच्यामध्ये आलं आणि ब्रह्मासोबत हे काल्याचा प्रसाद सेवन करतात. एक पूर्ण मावशी आणि शांडिल्य ऋषींचा पुत्र, त्याचं नाव आहे मधुमंगल. मधुमंगल नावाचा एक गोपाळ आहे. मधुमंगलाला फार इच्छा आहे की आपण सुद्धा देवाला काहीतरी खायला नेलं पाहिजे. कारण यशोदा मैया मधुमंगलला रोज घरी बोलवायची. बघा, आपल्या लेकराला तर कोणीही खाऊ घालेल, आपल्या लेकराला तर कोणीही खाऊ घालेल, पण जी दुसऱ्याला खाऊ घालते ना ती माझी यशोदा मैया आहे. माझी यशोदा मैया कन्हैयासाठी कोणताही पदार्थ करायची ना तर पहिल्यांदा मधुमंगलला खायला बोलवायची. का? त्याचं कारण आहे, मधुमंगल फार गरीब आहे. मधुमंगलच्या घरी बऱ्याचदा स्वयंपाकसुद्धा होत नसायचा, कारण मधुमंगलचे वडील शांडिल्य ऋषी आहेत. शांडिल्य ऋषींचा नियम आहे, ते सतत कृष्ण चिंतनात आहेत, भगवत चिंतनात आहेत, सतत परमार्थात आहेत. सचिन दादा, आपण एका तासामध्ये नऊशे श्वास घेतो. मोजा, आपण जेवढे श्वास घेतो ना, एका तासात किती श्वास घेतो माणूस? नऊशे. चोवीस तासामध्ये किती श्वास होत आहेत? जवळपास एकवीस हजार. एकवीस हजार. शांडिल्य ऋषींचा नियम आहे, एकवीस हजार वेळा ते नामचिंतन करायचे प्रत्येक श्वासाला. जय श्री कृष्ण राधे कृष्ण, जय श्री कृष्ण राधे कृष्ण. प्रवृत्ती नाही, संसारासाठी हाव नाही, पैसा कमावण्याची प्रवृत्ती नाही, सतत परमार्थामध्ये असायचे. त्याच्यामुळं घरी गरिबी. पूर्णमासीला कधी कधी प्रश्न पडायचा की लेकराला घरी काय खाऊ घालावं, पण यशोदा मैया घरामध्ये दररोज जे काही करायची तर पहिल्यांदा ती मायबाप मधुमंगलला घरी बोलवायची, मधुमंगलला पहिल्यांदा खायला द्यायची, मग माझ्या कन्हैयाला. नावं गोड आहेत फार, या नावांवर कधी विचार केलाय?
भगवान के पिताजी का नाम है नंद बाबा और भग यशोदा मैया. क्या भाव है इसमें? भाव असा आहे, आनंदम ददाती इति नंदाः. जे आपल्या जीवनामध्ये नेहमी दुसऱ्याला आनंद देत राहिले ते नंद बाबा. नंद बाबाचं जीवन आहे. गोकुळामध्ये कोणाच्याही घरी दुःख झालं तर नंद बाबा पहिल्यांदा धावून जायचे. जो दुसऱ्याच्या दुःखात ने दुःखी होतो आणि होतात भगवान पर. कोणी बर्फी आणली आई, कोणी बर्फी आणली आई, कोणी जिलेबी आणली आई, मला काहीतरी दे ना बनवून, मला का.